हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? खूप दिवसानंतर एक रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. गेल्या वेळी मिस्टरांनी एक कॅरेट भरून खूप टोमॅटो आणून ठेवले होते. त्याचे बरेच प्रकार करून झाले, ते संपता संपत नाहीत. ते टोमॅटो अजूनही आहेत फ्रीजमध्ये, चांगले आहेत अजून, म्हणजे चाललं आहे त्याचं रोज काही ना काही. आता ह्यावेळी त्यांनी कैऱ्या आणून ठेवल्या, भरपूर कैऱ्या आणल्या, त्याच्यातल्या काही वाटल्या पण मी, आणि 4-5 दिवसापासून अशाच त्या पडल्या आहेत. वेळ पण नव्हता माझ्याकडे एवढा, तर आज थोडा वेळ होता, म्हटलं चला आज ना थोडं कैरीचं काहीतरी करूया. तर झटपट बनणारं असं लोणचंच मी बनवते आत्ता. तसं मी लोणचं बनवत नाही कधी, कारण माझ्या हातचं लोणचं टिकतच नाही. सुरुवातीला खूप आधी मी 3-4 वेळेस असे लोणचं करून बघितलं, पण माझ्या हातचं लोणचंच टिकलं नाही. म्हणजे अक्षरशः 5-5 किलोचं लोणचं मी असंच फेकलेलं आहे. तेव्हापासून मी लोणचं कधी बनवायचा प्रयत्नच केला नाही, टिकतच नाही. असं म्हणतात की एखाद्याच्या हातचं लोणचं टिकत नाही, तर तसाच प्रकार आहे असं. तर ह्या कैऱ्या मी प्रथम छानपैकी धुवून घेतल्या आहेत स्वच्छ, आणि त्याला कोरड्या करून त्याचे बारीक असे तुकडे केले आणि थोडं मीठ लावून त्याला वाळवले थोडंसं, त्याचं पाणी निघेपर्यंत, आणि नंतर कोरड्या पुसून घेतल्यात त्यांना. 4-5 कैऱ्यांचं बनवते. आणि काही मसाले घेतलेत मी, तर लाल तिखट आणि चांगला लसूण सोलून घेतला आहे जास्ती, लसूण छान लागतो लोणच्यामध्ये असं. हिंग घेतलं आहे, हळद, साखर, धणे पावडर, मीठ घेतलं आहे चवीपुरता, आणि मेथी आणि मोहरी, हे थोडं थोडं भाजून मी त्याचं थोडंसं बारीक असे पावडर करून घेतले. तुम्हाला दाखवते मी. ह्या कैऱ्या चांगल्या स्वच्छ धुवून मस्त कापल्या. आणि हे मसाले, गेल्या वेळी मी मसाले दाखवले होते माझ्या घरचे बनवलेले अंड्याची भाजीसाठी. माझ्या मैत्रिणी खूप मला हसत होत्या, म्हटलं हसा. आणि हे तेल मी थोडं तापून घेतलं आहे, छान कडक तापवलेलं आहे आणि थोडंसं गार होतं आहे ते, तोपर्यंत ही तयारी करून घेतली मी सगळी मसाल्यांची. आता ते तेल थोडंसं गार होतं आहे, थोडं गार झालं की मग मी यात मिक्स करणार.
तर हे रोज डेली यूजसाठी जितके दिवस टिकेल तितके दिवस बघू म्हटलं, करून जमतं आहे का. खूप दिवस झाले मी केलेलंच नाही. तर आता हे तेल माझं थंड झालं आहे थोडंसं, मी याच्यात टाकते. दिसतंय का तुम्हाला? मसाल्यांवरती मी तेल ओतते, थोडंसं गार झालं ते. आता मी मसाल्यांना एकजीव करून घेते थोडंसं. गार झाल्यावरच टाकलं ते, तर मग लोणचं खराब होईल परत. तर हे असं थोडंसं लोणचं मी बनवते. तर बघा कसं झालं तर मला सांगा. तुम्हाला जमत असेल तर या टेस्ट घ्यायला. आता हे बघा, हे असंच ठेवणार आहे थोडा वेळ. गारच झालं आहे ते तेल. अजून थोडं झालं की मग मी ह्या कैऱ्या त्यात मिक्स करणार आहे. तर त्याला थोडंसं गार झालं की मग त्याची चव मी घेऊन बघेल आणि तुम्हाला सांगेल कसं झालं. चला, बाय.